एक बाईला चार मुलं आहेत, तीन मुली आणि एक मुलगा. मुलगा अगदी दीड दोन वर्षाचा मुलगा आहे तो. ज्या वेळेला तो मुलगा पाच सहा महिन्याचा होता तेव्हाच त्याचे वडील वारले. तीन मुली आहेत. आज त्या बाईचा विचार जर केला, स्वतःचे वडील वारलेले आहेत, वडीलही नाही, आई आहे आणि एकुलता एक भाऊ आहे. भावाच्या घरी तरी कुठपर्यंत राहणारे लोक बोलतात, एवढे दिवस राहते. सासरी राहण्यासाठी आहे, एकाच चार भिंतीचं घर तिच्याकडे, एकच खोली फक्त. शेतामध्ये राहण्यासाठी आहेत, पाच सहा एकर शेती, सगळ्या गोष्टी आहेत. पण सांगू तुम्हाला त्याच्या पुढचं, आज पती निघून गेलेत, तिला दीर नाही, तिला जाऊ नाही, तिला भाऊ जाई कोणीच नाही, दीर नाही, जाऊ नाही, सासे सास सासू सासरे आहेत. पण सासू सासरे जसे तिचे पती निघून गेले तसे त्या सुनबाईशी बोलत नाहीत. आज शेतात राहण्यासाठी आहेत, दारावरती दार आहे, घराशेजारी घर आहे. सासू सासरे फक्त त्यांच्याकडे पाहतात, तिला बोलत नाही, हे विषय सोडून द्या. पण लहान लहान लेकरं आहेत, दीड वर्षाचा मुलगा आहे, त्यांचा वंश वाढवण्यासाठी तो मुलगा आहे. ते सासू सासरे त्या नातवंडाला सुद्धा बोलत नाहीत. आज विचार करा, चार चार लेकरांना सांभाळायचं आहे. रोज लोकांच्या बांधानं कामाला जाते ती बाई, दोनशे रुपये रोज येते, असेल ते खायचं, असेल तसं राहायचं. आज रात्रीच्या वेळेला एखाद्या लेकरं अचानक आजारी पडलं आणि दुखायला लागलं तर दवाखान्यात नेण्यासाठी कोण नाही तिच्याजवळ, सांगायचं कोणाला दुःख. आज त्या बाईला जिवंत राहावंसं वाटत नसेल, तिला वाटतं आत्महत्या करून मरावं. पण लहान लहान ती लेकराला पाहून तिला जिवंत राहावं लागतंय. त्या लेकरांना काम करून कष्ट करून त्यांना खाऊ घालावं लागतंय. नाही राहू शकत ती, नाही जगू शकत. आईचा दर्जा जगात कोणी घेऊ शकत नाही. दासीच्या पुत्राला वाईट वाटतंय, आई निघून गेली या जगातून, सांगावं कोणाला, दुःख झालंय. पण साधू संतांनी सांगितलेला मार्ग लक्षात होता. आता सुखी समाधानी आनंदी व्हायचं असेल तर भगवंताचं भजन करणं एवढाच पर्याय आहे. जे जगात आपलं कोण नाही राहिलं, आता आई होती, आई निघून गेली. एक वृक्ष पाहिलं, पिंपळाचं वृक्ष पाहिलं आणि त्याच्या खाली बसून दासीचे पुत्र तप करू लागलेत. तपश्चर्या करत असताना, भगवंताचं भजन, भगवंताचं नामचिंतन करत असताना एक दिवस भगवान परमात्मानं नजरेच्या समोर येऊन दर्शन दिलं आणि अचानक अदृश्य झाले.
त्या दासीच्या पुत्राने डोळे उघडून पाहिले, डोळे उघडून पाहिले आणि भगवंताला विनंती केली, देवा तुमचं रूप हेच रूप तर वारंवार पाहायचं यासाठी तप करतोय. आकाशवाणी झाली आणि सांगितलं की पुत्रा अजून तपश्चर्या कर. तप पूर्ण झाल्याच्या नंतर देवा तू हा जेव्हा हा देह सोडशील तेव्हा पृथ्वीचा प्रलय होईल, नव्यानं सृष्टी ही सृष्टी लय पावेल आणि नव्यानं सृष्टी निर्मिती झाल्याच्या नंतर तुम्ही ब्रह्मदेवाचे मानस पुत्र म्हणून जन्माला याल. त्यावेळेला तुम्हाला एक वीणा दिली जाईल आणि त्या वीणेचा जेव्हा जेव्हा तुम्ही झंकार कराल तेव्हा तेव्हा मी तुमच्यासमोर प्रगट होईल. म्हणून ब्रह्मदेवाचे मानसपुत्र नारद मुनी आहेत. अखंड भगवंताचं नामचिंतन करतायत. ज्या वेळेला व्यास महाराजांना नारद मुनींनी सांगितलेली त्यांची पूर्वजन्माची कथा लक्षात येते, नारद मुनी भगवान परमात्माचं नामचिंतन करू लागलेत. गाई गणपती जगवंदन शंकर सुवन भवानी नंदन, शंकर सुवन भवानी नंदन, गाई गणपती जगवंदन. गणपती बाप्पाचं पूजन केलं आणि त्यानंतर गणेशजी जेव्हा प्रगट झालेले आहेत, स्तुती केल्याच्या नंतर व्यास महाराजांना विचारतात, कशासाठी बोलवलंय मला? मला एक ग्रंथ निर्मिती करायची, त्या ग्रंथामध्ये मला श्लोक लिहिण्यासाठी मदत करा. गणपती बाप्पा सांगतात, मी मदत करेल व्यास महाराज, पण माझ्या लिहिण्याला एवढा स्पीड आहे, तुम्ही जर सांगता सांगता मध्येच जर बंद पडले तर हा ग्रंथ मी मध्येच लिखाण बंद करेल आणि निघून जाईल, माझी अट आहे. व्यास महाराज म्हणतात, मग माझी सुद्धा एक अट आहे. म्हणजे कोणती? मी जो श्लोक तुम्हाला सांगेल प्रत्येक श्लोक तुम्ही अगोदर समजून घ्यावा आणि नंतर लिहावा, ही तुम्हाला अट आहे. मग व्यास महाराज श्लोक सांगायचे, नव्याण्णव श्लोक सांगायचे आणि शंभरावा श्लोक एवढा अवघड सांगायचे की तेवढ्या वेळामध्ये गणपती बाप्पांचा विचार करण्यासाठी बराच वेळ निघून जायचा. आणि तेवढ्यामध्ये व्यास महाराजांनी त्यांची पाठपूजा रोज नित्यनियम नित्यक्रम पूर्ण करून परत लिखाणासाठी यायचे. असाच क्रम चालू असताना एके दिवस पाहता पाहता व्यास महाराजांकडून अठरा हजार श्लोकाचं महाधन तयार झाले. आता महाधन तयार झाल्याच्या नंतर व्यास महाराज आनंदाने उड्या मारू लागलेत, अरे या वयामध्ये सुद्धा मी अठरा हजार श्लोकाचं महादान तयार केलंय, महाधन तयार केलं, त्याचं नाव श्रीमद भागवत महापुराण कथा. अठरा हजार श्लोकाचं महाधन मी निर्माण केलं, तयार केलंय, पण हे द्यावं कोणाला? कारण स्वतःच्या आई वडिलांनी किती प्रॉपर्टी कमवली, लेकरू वाईट असू द्या किंवा चांगलं असू द्या, ती प्रॉपर्टी कोणाच्या नावावर करता तुम्ही? माझ्या कोणाच्या नावावर करता? आपल्या लेकराच्या करता? नाही, मी नाही म्हणणार करा म्हणून. आपल्या लेकराच्या नावावर करता की नाही?